अगोदर श्री गणेशाचं नमन, नंतर जगदंबेचं नमन, नंतर बाकी कलावंताचं नमन.
इथे निघाली स्वारी आव्हानगर फेरी पाटाच्या पाऱ्यात. इथे निघाली स्वारी नगर फेरी पाटाच्या पाऱ्यात. मान घ्यायला थांबली येडू ग मांगाच्या दारात. मान घ्यायला थांबली आंबा ग मांगाच्या दारात. इथे निघाली स्वारी नगर फेरी पाटाच्या पाऱ्यात. इथे निघाली स्वारी नगर फेरी पाटाच्या पाऱ्यात. मान घ्यायला थांबली येडू ग मांगाच्या दारात. मान घ्यायला थांबली देवी ग मांगाच्या दारात. आंबा बागाची वाघीण वल्ल्या झाडाची आगीन. देवी बागाची वाघीण वल्ल्या झाडाची आगीन. मान दिला आधी मांगाला धन्य झाली मातंगीन. मान दिला आधी मांगाला धन्य झाली मातंगीन. गुरुमाईनं फुकले कानबाई दे दारात. गुरुमाईनं फुकले कानबाई दे दारात. मान घ्यायला थांबली येडू ग मांगाच्या दारात. मान घ्यायला थांबली आंबा ग मांगाच्या दारात. पाच घराला परडी जाईना तिथं भेदभाव कुठला नाही. पाच घराला परडी जाईना तिथं भेदभाव कुठला नाही. आधी मागाच्या घरात घेईन तेव्हा जोगवा रुजू होईल.
आज मांगात घरती घेई तवाच जोगवा रुजू होई. अरे गुरु माईन फुकल कानबाई दारात, गुरु माईन मान घ्यायला थांबली येडू गा मांगाच्या दारात, मान घ्यायला थांबली येडू गा मांगाच्या दारात.
हॅलो. मांगाची केरसोनी दुसऱ्याच्या घरी लक्ष्मी आली. मातंग समाज हा या गोंधळी समाजाला तुम्ही या मंचावर बोलवलं. आज साठे कॉर्नरमध्ये आज योगेश साळवे म्हणा, जे अध्यक्ष म्हणा, त्यांनी आम्हाला मान सन्मान दिला या कार्यक्रम करण्यासाठी. जगदंबा देवीच्या गोवीची गोंधळी हा मातंग समाज आहे कसा? या जगदंबेच्या हातापासून या मातंग समाजाचा जन्म आहे. मात्र मातंग समाजामध्ये जन्म झाल्यावर अण्णाभाऊ साठे सारखे काहीतरी रत्न तयार होतात. अण्णाभाऊ साठे सारखे काही रत्न तयार होतात. आणि हे अण्णाभाऊ साठे सारखे रत्नासारखे आपल्या समाजात त्या टायमाला तर झाले झाले, आता ह्या टायमाला सुद्धा होत अशी आमची गोंधळी समाजाची इच्छा आहे. पण त्याला संघटक व्हावं लागते, समाजाला एकत्रित व्हावं लागते. कोणाला? या आपल्या मातंग समाजाला. आता मातंग समाजाचे अण्णाभाऊ साठे कादंबरी लिहिली कोण? फकीरा कोण? त्या अण्णाभाऊ साठेनं. गुरु म्हणले कोण? म्हणले लहुजी साळवे. अण्णाभाऊ साठेचं खरं नाव काय? तुकाराम भाऊराव साठे. गुरु कोण म्हणले? लहुजी साळवे. एकच व्यक्ती होता कोण? बाबासाहेब आंबेडकर. फक्त त्याने रत्न निहारला कोण? त्या बाबासाहेब आंबेडकरनं. कोणता? अण्णाभाऊ साठे. आणि मार्गदर्शन झालं कोणाचं? त्या भीमराव आंबेडकर साहेबाचं. कोणाचं? या अण्णाभाऊ साठे. म्हणून अण्णाभाऊ साठेचा कसं आहे आणि कसं नाही अलीकडे अण्णाभाऊ साठ्यांचा निर्वाणी जगाता, अण्णाभाऊ साठ्यांचा साहित्याचा साठा, ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा, ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा.
ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा. ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा.
अण्णाभाऊ साठ्यांचा साहित्याचा साठा, अण्णाभाऊ साठ्यांचा साहित्याचा साठा, ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा, ज्ञानाचा साठा घरोघरी वाटा.
घरोघरी वाटा.